Sushma Andhare यांनी मोदींपासून ते फडणवीस बावनकुळेपर्यंत सगळ्यांची खरडपट्टी काढली. मोदींचे 400 चौकीदार निवडून येणार नाही, ती फक्त जाहिरात आहे. लक्षात घ्या, तेलंगणात भाजपचं काही नाही, केरळात यांना कोणी येऊ देत नाही, तमिळनाडूत bjp शून्य आहे, पश्चिम बंगालमध्ये ममता दिदी यांना येऊ देत नाही, बिहारात तेजस्वी यादवने भाजपच्या नाकी नऊ आणले, दिल्ली पंजाबमध्ये केजरीवालची भीती म्हणून त्यांना तुरुंगात टाकले. महाराष्ट्रात एक आमदार असलेल्या पक्षासोबत युती करावी लागते म्हणजे समजू शकता. त्यामुळं अबकी बार भाजपा तडीपार. कारण गुजरातला कंपन्या पाठवू पाठवू फडणवीसांनी अख्ख्या महाराष्ट्राचं वाटोळं केलंय.
मोदींच्या काळात एक कोरोनाची लस आली, एक, आणि एका लशीची जाहिरात. सर्टिफिकेटवर फोटो कुणाचा? मोदी बाबाचा. आम्ही पेट्रोल भरायला जातोय, पेट्रोल भरताना आम्हाला त्याचा भाव बघू बघू आमचा चेहरा पडतोय, आणि हसरा फोटो कुणाचा? मोदी बाबाचा. रे पट्टे, आता फक्त स्मशानभूमीत फोटो टाकायचा राहिलाय, सगळीकडे फोटो झाले. आतापर्यंत फडणवीसांनी चंद्रकांत पाटलांना संपवलं, सुधीर मुनगंटीवारांना संपवलं, विनोद तावडे त्यांच्या तावडीतनं वाचले. अशी शेलार संपत चाललेले आहेत. पंकजा मुंडे आता कुठे सेटल होऊ पाहत आहेत, पण निकाल लागेपर्यंत माझा काही विश्वास नाही. भाजपाला तडीपार करणे ही आपली गरज आहे, आपली आपली. कारण 2019ला त्यांनी आमच्या बोटाला शाई लावली का चुना लावला ते आम्हाला कळलं नाही. अख्खा महाराष्ट्र फडणवीसांनी नासवलाय, फडणवीसांनी महाराष्ट्राचं वाटोळं करून ठेवलंय. आता या सगळ्यांमध्ये 2012ला एक दिंडी भाजपाकडनं निघाली. दिंडीचं नेतृत्व लातूरमधला भाजपचा नेता करत होता, नाव होतं सन्माननीय आमदार पाशा पटेल. पाशा पटेलांनी कृषी दिंडी काढली. कृषी दिंडीमध्ये डुलत डुलत फडणवीस साहेबही बोलायला लागले आणि ते असं म्हणाले की अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाहीये, हे बरोबर नाहीये अध्यक्ष महोदय, कापसाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. पाशा पटेल पण म्हणायला लागले, अरे मी का म्हणलं लाव, अरे शेतकऱ्याचं लेकरू हो मी बी, शेतकऱ्यासाठीच बोलला लाव की काय हाय का माझ्याकडं? अरे माझ्या गाडीमध्ये मुंडे साहेब डिझेल भरते तेव्हा माझी गाडी चाललेली आहे, माझी गाडी चलत नव्हती. त्या पाशा पटेलांची 300 एकर जमीन झाली. त्या पाशा पटेलांचं कॉलेजचं गेट व्हाईट हाऊसला लाजवेल असं झालं. मी इथलीच आहे दादा हो, याच सुशीलादेवी देशमुख कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि विलासरावजींचा 99चा प्रचार केलेली पोरगी आहे. तेच पाशा पटेल जे शेतमालाला भाव मिळाला पाहिजे म्हणत होते, तेच पाशा पटेल भाजपच्या काळात कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष होऊन बसलेले आहेत.
पण कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष होऊनही सोयाबीन आणि कापसाचा भाव काय याच्यावर त्यांना काहीच प्रश्न पडत नाहीत, त्यावर ते चकार शब्द बोलत नाहीत. पाशा पटेलांना फक्त आता एवढाच प्रश्न पडतोय, बांबूचं ब्रँडिंग किती करू आणि मोदीच्या मार्फत अदानी अडाणीकडून किती निधी आणू आणि किती संस्थेत भरू, ह्याच्या पलीकडे त्यांना काय सुचत नाही. पण राजे हो, मला वाटतंय की एक चुकलं बाबा, देशमुख साहेबांचं चुकलं, काँग्रेसचं चुकलं, थोरात साहेबांच्या साक्षीने सांगितलं पाहिजे की साहेब तुमचं चुकलंय, लय मोठं गणित चुकलंय तुमचं. काय चुकलंय साहेब? तुम्हाला ना जाहिरातच करायला येत नाही. काय राव तुम्हाला जाहिरात जमत नाही? बघा बरं मोदीजींची जाहिरात कशी असती. अरे दादा हो, तुम्ही असेल मी असेल, तुमच्या सगळ्यांच्या दंडावर बघा बरं, एक धामुक्यासारखं कुणाच्या दंडावर 5 पैसे 4 आण्यासारखी टिकली आहे की नाही? टिकली आहे की नाही? देवीची टिकली आहे, देवी काढली होती. अरे देवी असेल, धनुर्वात असेल, बीजी असेल, बीसीजी असेल, ट्रिपल असेल, गोवर असेल, पोलिओ असेल, नारू असेल, किती लशी दिल्या काँग्रेसनं? 14 लशी दिल्या. 14 लशी काँग्रेसने दिल्या, पण काँग्रेसने एकही जाहिरात केली नाही. मोदींच्या काळात एक कोरोनाची लस आली, एक, आणि एका लशीची जाहिरात. एक लस आली आणि लगेच म्हणले चला त्याचा फोटो काढा, सर्टिफिकेट काढा. सर्टिफिकेटवर फोटो कुणाचा? मोदी बाबाचा. अरे कशासाठी, कुठं वापरलं ते सर्टिफिकेट? पुन्हा ते सर्टिफिकेटच लागलं नाही आम्हाला. आम्ही पेट्रोल भरायला जातोय, पेट्रोल भरताना आम्हाला त्याचा भाव बघू बघू आमचा चेहरा पडतोय, आणि हसरा फोटो कुणाचा? मोदी बाबाचा. रे पट्टे. अरे माणसं सुलभ शौचालयाकडे चालली, पोटात कळ यायलेली, आणि फोटो कुणाचा? मोदी बाबाचा. लय भारी आहे हे. आता फक्त स्मशानभूमीत फोटो टाकायचा राहिलाय, सगळीकडे फोटो झाले. किती जाहिरात करावी त्याला काही लिमिट आहे? राजे हो, हे नीट समजून घ्या. काँग्रेसची ही चूक नव्हती, काँग्रेसचा हा चांगुलपणा होता की काँग्रेसने जाहिराती केल्या नाही. कारण जाहिराती चांगल्या गोष्टीच्या नसतात. चांगलं पुस्तक वाचलं त्याची जाहिरात होते का? तुम्ही मोबाईल स्क्रोल करता, नेटफ्लिक्स बघता, काय काय बघता, जाहिरात त्याच्यात पुस्तकाची येते का? नाही. तूप खाण्याची जाहिरात येते का? नाही. बदाम खाण्याची जाहिरात येते का? जाहिरात कशाची येते? जंगली रमी पे आओ ना महाराज. जाहिरात वाईट गोष्टींची होते. मोदीजी जाहिरात करताहेत कारण ते वाईट विचाराचे लोक आहेत, ते जात आणि धर्मामध्ये भांडणं लावणारे लोक आहेत, म्हणून ते जाहिरात करतात. काल बावनकुळे वाटतं, शृंगारे साहेबांमुळे मला पण बावनसुळेच सुचलं एकदम. अरे काय आता काय सांगायचं त्याचं, जाऊ दे आता बोलत नाही. ते बावनकुळे साहेब म्हणाले म्हणे की मोदींनी विकास काय केला ते मोदींना विचारा. मोदींना विचारायचंय. बावनकुळेजी, मला आपल्याबद्दल प्रचंड करुणा आणि आपुलकी आहे, कारण ओबीसीचा पुन्हा एक नेता संपू नये असं मला वाटतं. कारण आतापर्यंत फडणवीसांनी चंद्रकांत पाटलांना संपवलं, सुधीर मुनगंटीवारांना संपवलं, विनोद तावडे त्यांच्या तावडीतनं वाचले. अशी शेलार संपत चाललेले आहेत. पंकजा मुंडे आता कुठे सेटल होऊ पाहत आहेत, पण निकाल लागेपर्यंत माझा काही विश्वास नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. ते बावनकुळे फडणवीसांची मर्जी संपादन करण्यासाठी काल इथे लातूरमध्ये येऊन म्हणतात की विकास काय केला मोदींना विचारा. मोदींना विचारायचं लांब राहिलं, मोदींना विचारायचं लांब राहिलं. बावनकुळेजी, तुमच्या शेजारी बसलेल्या शृंगारेंना विचारायचं होतं की 5 वर्षात लातूरमध्ये काय विकास केला, ते काय केलं लातूरमध्ये? लातूरमध्ये जे वेगवेगळे प्रोजेक्ट आले ते विलासरावजींच्या काळात आले. लातूरमधल्या जागांचे भाव वाढले ते विलासरावजींच्या काळात वाढले. लातूरमधली लहान लहान लेकरं, लातूरमधली मुलं माणसं कोंबड्यानं बांग दिल्यावर उठत नाहीत, दूधवाल्याची हाक ऐकून उठत नाहीत, पेपरवाल्याची आरोळी ऐकून उठत नाहीत. लातूरमधली लहान लहान लेकरं ट्युशन आणि क्लासेसच्या सायकलच्या घंटीचा आवाज ऐकून उठतात. हे लातूरला एज्युकेशन हब बनवलं ते विलासरावजींनी बनवलं. 5 वर्षापूर्वी जाहिरात करताना मोदीजींनी आणि त्यांच्या भक्तुल्यांनी, ते सगळे भक्तुल्ले जे 15 पैशाच्या हिशोबाने मेसेज करतात, त्यांनी जाहिरात केली होती, भाई और बहनों मैं आपको विश्वास दिलाता हूं, जब हमारी पार्टी सत्ता में आएगी हर साल 2 करोड़ बेरोजगारों को रोजगार दिलाएंगे. कहाँ है रोजगार? नोकऱ्या कुठे आहेत आमच्या? आणि हो, लातूरकरांनी समजून घ्या रे, इथे गंजगोलाई आणि मोठी व्यापार पेठ आहे आणि प्रत्येक व्यापाऱ्याच्या दुकानाबाहेर लिहिलेलं आहे, एकदा विकलेला माल परत घेतला जाणार नाही, तर विकलेला नेता परत कसा घेतला जाऊ शकतो हे समजून घेतलं पाहिजे. या सगळे आमचे उद्योगधंदे गुजरातला पळवले. आता आमची लेकरं ज्यांना नोकऱ्या पण नाहीत, ज्यांनी पुण्या मुंबईला कामधंदा शोधायचा म्हटलं तर पुण्या मुंबईच्या सगळ्या कंपन्या त्यांनी गुजरातला हलवल्या. तुमच्या हातात काय? मघाशी धीरज भैयांच्या मागं तुमच्या घोषणा चालू होत्या, तुम्ही म्हणाला, ते म्हणाले येऊन येऊन येणार कोण, तुम्ही म्हणालात काळगेशिवाय दुसरं कोण, तर दुसरं आहे. काळगे साहेबांना आता निवडून दिल्यावर 6 महिन्यांनी पुन्हा अजून एकाला निवडून द्यायचे आपल्याला इथनं, ते दुसरं कोण ते बी नाव माहिती असलं पाहिजे.
हा गड एक हाती राखण्याची गरज आहे. महाविकास आघाडीचं हे सरकार. आणि हो, जाता जाता अजून एक मुद्दा की काही मीडियावाले अशा बातम्या करताहेत की ते 45 प्लस करतील, ते 400 प्लस करतील. राजे हो, सगळी ॲड आहे बरं का, जंगली रमी पे आवना महाराज सारखी सगळी जाहिरात आहे, ह्याच्यात काय दम नाही. लक्षात घ्या, तेलंगणामध्ये ह्यांचं काही नाही, केरलामध्ये ह्यांना कुणी येऊ देत नाही, तमिळनाडूमध्ये ह्यांना शून्य आहे, पश्चिम बंगालमध्ये ममता दिदी तट देऊन लढत आहेत, तिकडे तेजस्वी यादवने शड्डू ठोकलेला आहे, केजरीवालजींची भीती वाटते म्हणून त्यांना आत टाकलेला आहे. महाराष्ट्रातलं चित्र तुमच्या समोर आहे. असं सगळं असताना हे फक्त माइंड गेम खेळत आहेत की आम्ही 400 पार, हे 400 पार होणार नाहीत. अबकी बार भाजपा तडीपार. भाजपाला तडीपार करणे ही आपली गरज आहे, आपली आपली ही अमित भैयाची नाही, ही आपली गरज आहे. कारण 2019ला त्यांनी आमच्या बोटाला शाई लावली का चुना लावला ते आम्हाला कळलं नाही. अख्खा महाराष्ट्र फडणवीसांनी नासवलाय, फडणवीसांनी महाराष्ट्राचं वाटोळं करून ठेवलंय. जर त्या महाराष्ट्राची सुसंस्कृत राजकारणाची घडी उभी करायची असेल तर पुन्हा एकदा सुसंस्कृत माणसं निवडून आणणं ही आपली काळाची गरज आहे. लातूरमध्ये मी पुन्हा प्रचार सभांना येईल. तुर्तास कुणाच्याही भावना दुखावण्याचा अजिबात हेतू नव्हता, पण तरी सुद्धा चुकून माकून भावना दुखावल्या गेल्या असतील, वाईट वाटलं असेल, काही खबऱ्यांची गरज नाही, आता माध्यमं पोचवतात सगळीकडे, पण तरी सुद्धा आणि खबरे तसे पण फार फार तर हाफ बिर्याणी आणि 30-60चेच असतात, त्याच्या पलीकडे काही नाही. असो, त्याच्यावरती काही मला बोलायचं नाही, पण तरीही कुणाला जर काही वाईट वंगाळ वाटलं असेल तर आपल्या सगळ्यांची यक्काची बी माफी अजिबात मागणार नाही.
कमलाकर लांडे म्हणतात, काय होईल ते होईल, पण शेतकरी भाजपाविरोधात मतदान करणार. एक शेतकरी. कठीण प्रश्न, 303 जागा मिळाल्यावर 65चे पेट्रोल 100 रुपयाला, तर 400 पार झाल्यावर 100चे पेट्रोल कितीला? काय वेळ आली आहे अजितदादांवर, ज्याने पोराला 2.5 लाख मतांच्या फरकांनी पाडले त्याचा प्रचार करायची वेळ आली आहे. मिनाज देशमुख म्हणतात, शेटनं मंगळसूत्राचं नाव काढताच पडळकराचा गोप्या घाबरला असेल. जितेंद्र पवार म्हणतात, मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेन पाहिजे कशाला, तिकडे काय ढोकळा खायला जायचे का? असं बोंबलणाऱ्याचे रेल्वे इंजिन कधी सुसाट गुजरातच्या दिशेने सुटले कळलेच नाही. संजय वाघमारे म्हणतात, फोडाफोडी, उद्योग पळवले, शेतकऱ्यांकडे लक्ष नाही, शेतीमालाला भाव नाही, बेरोजगारी वाढते, त्यामुळे मतदार नाराज. महाराष्ट्रात जनतेचा आणि तरुणांचा प्रचंड भाजपवर रोष आहे, त्यामुळे भाजप नक्की हारणार लाख टक्के. मी काय शिवसैनिक नाही, परंतु तरीसुद्धा माननीय उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती वाटते.